तर उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार न करता आपण अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचाही गौरव केला पाहिजे. गुणगौरव नाही, पण गौरव निश्चितच केला पाहिजे. आणि निश्चितच आपल्या सगळ्यांचं ज्यांना आज मार्गदर्शन लाभणार आहे ते प्राध्यापक, मार्गदर्शक, तत्ववेत्ता, ज्यांची वाणीवर एकदम अभूतपूर्व असं प्रभुत्व आहे, असे आपल्या सर्वांचे डॉक्टर गणेशजी शिंदे सर हे आपल्याला मार्गदर्शन करतील. आणि शिंदे सर, निश्चितच मला असं वाटतं की आपण यशस्वी विद्यार्थ्यांना तर गुणगौरव करत असतो, त्यांना मार्गदर्शन करत असतो, पण या पुढील काळामध्ये आपण जे अयशस्वी झाले, अपयशी विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी पण आपण एक कार्यक्रम ठेवावा अशी मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आज आपण पाहिलं 10वी आणि 12वीच्या यशस्वी विद्यार्थ्यांना, मी आधीच बोलणार नाही कारण शिंदे सरांना बोलायचंय, आपल्याला शयाजींना पण ऐकायचंय. आणि आज ज्यांचा ज्यांचा सामाजिक कार्य म्हणून त्यांचा उल्लेख झाला त्यांचंही मी मनापासून कौतुक करतो. आणि सचिनजी, खरोखर तुमचं दुसरं कौतुक असं आहे की जो बुद्धविहाराला तुम्ही जी पुस्तकं आता वाढदिवसाच्या निमित्तानं जे तुम्ही बक्षीस दिली, खरोखर कौतुकास्पद आहे. आणि मी पाहिलं की इथे तुम्ही मग योगा असेल, धार्मिक असेल, शैक्षणिक असेल, डॉक्टर आमचे संचिती आहेत, त्याच्या पद्धतीनं उद्योगपती आहेत, अशा सगळ्यांचा गुणगौरव तुम्ही केला, विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला. निश्चितच या सगळ्यांचा तुम्ही गेली 21 वर्ष गुणगौरव करत आलेला आहे. यावेळेस निश्चितच सगळी जनता तुमचा गुणगौरव करणार आहे, याच्यात आम्हाला कुणालाही शंका नसणार आहे. आणि अशाच पद्धतीचं काम या पुढील काळामध्ये आपण करत राहावं. गणेश शिंदे सर आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतील.